नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Rajasthani multi state cooperative society नाव आलं की अंगावर काटा यायला लागला आहे, कारण की घडलंच तसं. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीसाठी अवसायकांची नेमणुका वर नेमणुका होत आहेत. ते आपल्यात मराठीत म्हण आहे, म्हसोबांना मिळना बायकोन मर्यायला मिळणार नवरा. हीच गत आता सध्या राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची झालेली आहे. कारण जेव्हापासून या मल्टीस्टेटचा घोटाळा पटलावर आला आणि घोटाळ्याच्या नंतर ज्या काही कारवाया झाल्या त्या कारवाया होत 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 आज ही टप्पा येऊन बसला की जवळपास 2 अवसायकांनी या मल्टीस्टेटचा चार्ज घेण्यास नकार दिला आहे. पहिले होते रामकृष्ण मोटे, की ज्यांनी अंतराचं कारण दाखवलं आणि अंतराचं कारण हे त्यांच्यासाठी एक तो विषय महत्वाचाही होता की तो शिरूरपासून ते परळीपर्यंतचा प्रवास शक्य नव्हतं आणि त्याच्यात पुन्हा हे AR ऑफिसचे काम, म्हणजे ज्या पद्धतीचे त्यांचा वर्षभर इलेक्शनचा प्रोग्राम लागलेला असतो, कुठं हे लागलेलं तेच लागलेलं. नंतर त्यांच्या बदल्यात जगदाळेंची नियुक्ती झाली आणि जगदाळेंच्या मागेही त्याच पद्धतीच्या भूमिका वाढत गेल्या, कारण की जगदाळे ज्या पद्धतीने माजलगाव येथे कार्यरत आहेत त्यामुळे माजलगावमध्ये सध्याच्या परिस्थितीला तरी 4 क्रेडिट सोसायट्यांची परिस्थिती अशी डबघाईला आलेली आणि या परिस्थितीत त्यांनी पुन्हा ही पाचवं किंवा सहावं बाळगं अंगावर घ्यावं अशी परिस्थिती त्यांनाही झेपेनाशी झालेली. आणि ही सगळी परिस्थिती असताना ज्या पद्धतीनं सेंट्रल रजिस्ट्रारांनी ज्या काढलेल्या ऑर्डर्स म्हणजे ओबे टू ऑर्डर्स, हे ऑर्डर्सच्या पद्धतीनं त्यांना वागणं हे अपरिहार्य होतं आणि त्यामुळं जगदाळेंनी काही म्हणजे सुरुवातीचा जो पहिला टप्पा होता की जे काही महत्वाची शाखा म्हणून बीडची मानली जाते त्या शाखेला त्यांनी उघडून ताब्यात घेतलं आणि त्या संदर्भातले जे काही विषय आहेत ते आत्ता अधिरेखित केले. हे अधिरेखित करताना मोटेंनी म्हणजे जगदाळेंनी आपलं काम सुरू करण्याची भूमिका दाखवली, मोटेंनीही आपली भूमिका दाखवली, परंतु ह्या सगळ्या गोष्टींचा अशा पद्धतीच्या व्यस्त परिघात असणाऱ्या लोकांना जर अशा नियुक्त्या देत बसलं तर खऱ्या अर्थानं शासनाचं सध्याच्या आणलेलं घोडं आणि शासनाची परिस्थिती ज्या पद्धतीची सध्याच्या परिस्थितीला आहे, कारण की कोणत्याही गोष्टीला आज आमच्याकडं या पद्धतीचा व्याप वाढलेला आहे आणि त्यासाठी स्पेशल या पद्धतीचे अधिकारी नियुक्त व्हावे अशी आता ठेवीदारांची मागणी होते.
त्यांनी पूर्ण काळ ते भलेही ज्ञानराधाचा असो, राजस्थानीचा असो किंवा अजून ज्या ज्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अशा पद्धतीनं अवसायनात निघाल्या, त्यांचं काम सेपरेट पद्धतीनं चालावं अशी मागणी आता ठेवीदार करत आहे आणि त्यांचं सत्य आहे. किती दिवस ते अशा पद्धतीचे दिवस काढणार? आणि खऱ्या अर्थानं ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही प्रक्रिया आहेत, जर त्या त्यांच्या अवसायिकांच्या अखत्यारीतल्या असतील तर त्या पद्धतीने त्याचा निपटारा तरी होईल. आज कर्ज घेणारे, कर्ज पैसे घेणारे मस्त खाऊन पिऊन सुखी आहे. त्यांचे आकडे जरी फुगत असतील, आकडे जरी वाढत असतील तरी त्याची भीती त्यांच्या मनात काहीशी नाहीये. कारण ते म्हणतात ना, हत्ती चले बाजार आणि कुत्ते भुके हजार, अशा परिस्थितीत त्यांचं सध्या जीवन यापन चालू आहे. पण मरतोय तो ठेवीदार, ज्या ठेवीदारानं आपल्या घामाचा पैसा एक ना एक रुपया जोडून या मल्टीस्टेटमध्ये ठेवला आहे. वास्तविक स्वरूपात या ठेवीदाराला खऱ्या अर्थानं जर वाचवायचं असेल तर स्थानिक आणि केंद्रीय दोन्हीही प्रशासनानं याची दखल घेतली पाहिजे. यावर स्पेशल अशा पद्धतीची नियुक्त्या करून त्यांचं कामच फक्त एवढं असेल की हे या मल्टीस्टेट आणि ते भलेही चार मिळून एकाच माणसाला नियुक्त करा, पण त्याचे सगळं काम त्याच्या अखत्यारीखाली त्याच्याकडं 5-25 लोकांचा फौजफाटा देऊन त्यांचं काम पूर्णपणे कशा पद्धतीनं नीटनेटकं व्यवस्थित होईल याकडं लक्ष द्या. काम चालू लोकांकडं कामाचा बोजा असताना, कामाची परिस्थिती असताना जर त्यांच्यावर हे अधिकचं बाडगं जर त्यांच्या डोक्यावर दिलं तर खऱ्या अर्थाने हे प्रश्न निकालीच निघणार नाही. निकाली निकाय काढायचे असतील, निकाल या गोष्टी जनतेला न्याय द्यायचा असेल तर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी अधिरोहित झाल्या पाहिजेत, त्या पद्धतीची यंत्रणा लागली पाहिजे. परंतु काय होतं की शासनाकडं नेहमी कारणं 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 दाखवण्याची परिस्थिती निर्माण होते. त्यांना कारणं हे नेहमी सापडतात, पण खऱ्या अर्थानं जे मानसिकता आणि जे उदात्त हेतू त्यांच्या डोक्यात असणं आवश्यक आहे ना, तेच आम्हाला दिसत नाही. नेहमी बघा आपल्या आयुष्यात अशा अनेक प्रसंग येतात. आज ज्या पद्धतीने सरकारी यंत्रणा ज्या पद्धतीने चालू आहेत ना, त्या यंत्रणेला बघून ज्या परिस्थिती आज सर्वसामान्य नागरिकांना विटे जाण्यासाठी जे या पुरेशा आहेत, अर्ध्याच्या वर तर खात्यांमध्ये फक्त प्रभारी चार्जेस आहेत आणि हे प्रभारी चार्जेस असल्यामुळे एक अधिकारी 4 ठिकाणचं काम करतोय आणि चौथ्या दिवशी 4 ठिकाणचं काम करत असताना त्याला त्या चार ठिकाणचं व्यवस्थापन कसं सांभाळावं, कारण इकडचं जर सुटलं तर तिकडची लंगोटी सुटते, तिकडची सुटली तर पलीकडची सुटते. मग या लंगोट्या सावरता सावरता तो अधिकारी हवादिल होतो आणि काम तरी कशा पद्धतीने व्यवस्थित होईल. कारण की एक आपल्याकडं खूप चांगली म्हण आहे, एक ना धड भरावर चिंध्या. ती चिंध्याच सध्या आज महाराष्ट्राला पांघरायची वेळ आलेली. आज खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीकडं आमचं वलय निर्माण झालं पाहिजे, ज्या परिस्थिती आम्हाला सावरण्यासाठी जे मनुष्यबळ आज आमच्याकडं ऑलरेडी तयार आहे, कारण की बेकारांची फौज एवढी मोठी आहे की आज त्यांना काम हाताला काम लागत नाहीये. आणि दुसरीकडं ज्या पद्धतीची तुटवडा या प्रशासकीय विभागात आज आम्हाला जाणवतोय, भासतोय, पण खऱ्या अर्थानं या जाणीवेनं आम्हाला, या शासनाला या गोष्टीची जाणीव होत नाही आहे. त्याच्यात काम भागून घ्या. अरे काय काम भागवणार? आणि अशा जनतेचे प्रश्न तुम्ही होरपळत ठेवणार, जे जनतेचे प्रश्न खऱ्या अर्थानं निकाली लागले पाहिजे. आज एक एक अधिकारी जर चार चार ठिकाणचं काम पाहत असेल तर चार चार ठिकाणी चाललेली व्यवस्था त्याला डोक्यात बसण्यासाठी का तो काय कॉम्प्युटर आहे का, का तो रोबोट आहे की ती जिकडं गेलं की तिथली मेमरी ऑन केली की तिथलं काम सुरू. खऱ्या अर्थाने या शासनाने या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या ज्या सर्वसामान्य जनतेमधली जी बेरोजगारीची जी फळी उभा टाकते ना, त्यांना हाताला काम दिलं पाहिजे. पण हे सगळ्या गोष्टी आम्हाला नकोय. आम्हाला फक्त पाहिजे आमची जय म्हणणारी जनता. निवडणुकीचे काळ जवळ येत आहेत ना, आणि या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला या गोष्टीची जरा ऊब भासणार आहे, याचा चटका बसणार आहे. कारण की हे प्रश्न तुम्ही जितके दिवस प्रलंबित करत राहताल, जेवढे तुम्ही लांबवत राहताल ना, हे प्रश्न तुम्हालाच भेडसावणार आहे. कारण की ह्याच्यातली अर्ध्याच्या वर तुमची मतांची पेट्या आहेत त्याच्यात, आणि या पेट्या जर यांनी यांचं रूप दाखवलं ना तर तुम्हाला पळता धुई थोडी होईल. त्यामुळं खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींचा जर तुम्हाला जर ताळमेळ बसवायचा असेल, तुम्हाला याच्यातली परिस्थिती सोडवायची असेल तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जी ही कोंडी निर्माण झालेली आज ज्या पद्धतीनं या Rajasthani multi state cooperative सोसायटीचा जो प्रश्न आज ऐरणीवर आहे आणि औत्साहिक म्हणून या गोष्टीचा जो आज त्यांना विलंब लागतोय, आजही त्यांचे सगळ्या गोष्टी ज्या जैसे थे त्या पद्धतीनं प्रलंबित आहेत. त्यांचं हेड ऑफिस अजूनही उघडलं गेलेलं नाही. त्यांच्या त्या यंत्रणेमध्ये काय काय परिस्थित्या सुरू आहेत याचीही नाहीये. फक्त उडत उडत बातम्या येते की पाठक साहेब त्याचा चार्ज घेणार आहेत, कुठे हे साहेब चार्ज घेणार आहेत. अहो साहेब, कोणी या सगळ्या ज्या तुम्ही यंत्रणा तयार करतायत ना, या यंत्रणा करण्यापेक्षा एक असा सर्व अधिकारी नेमा की ज्या नेमलेल्या अधिकाऱ्याकडे सगळ्या पॉवर्स असतील, सगळ्या प्रकारच्या त्याला मापदंड वापरता येतील आणि खऱ्या अर्थानं जी अडकलेला जो हा गाडा आहे ना, हा गाडा पुढे नेता येईल. अहो तुमचे 10 रुपये कुणाकडे अडकले किंवा तुम्ही 10 रुपये कुणाला दिलेले असतील तर ते वसूल करायला तुम्ही 100 प्रकारची यंत्रणा लावता.
आणि ही यंत्रणा जेव्हा तुमचे पैसे वसूल करून घेतात, परंतु आज ज्या पद्धतीने या सर्वसामान्य माणसाचा पैसा स्वतःच्या भविष्यासाठी, स्वतःच्या विकासासाठी ठेवलेला आहे, तो अशा पद्धतीनं नाही. विशेष तुमच्या जेव्हापासून अवसायिकांची नियुक्त्या झाल्या तेव्हापासून यांचं व्याजही बंद झालं. कमीत कमी त्यांचं व्याज जर बंद झालेलं असेल तर त्यांचा पैसा लवकरात लवकर सोडवण्याची तसदी तरी या शासनाने घ्यावी आणि तरच खऱ्या अर्थानं हा प्रश्न निकाली लागेल. नुसता कोपऱ्याला गोळ लावून फक्त फिरो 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 अशा पद्धतीनं फिरवू नका. या फिरवण्याच्या नादात तुम्ही एक दिवशी फिरतात आणि या फिरलेल्या गोष्टी जर तुमच्या अंगलट येऊ लागल्यात ना, तर तुमच्यासाठी ते स्वास्थ्यासाठी चांगलं नाही. आज प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गल्लीबोळात यासारख्या परिस्थित्या ज्या तुम्हाला होरपळू लागतील आणि ज्यावेळेस ही जनता बंड करेल ना, तुम्हाला या बंडाची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. कारण खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या परिस्थितीमध्ये आज सर्वसामान्य जनता होरपळून निघायला लागली, कोणतेच प्रश्न, कोणतेच विषय, कोणतेच मार्ग यांना सापडत नाहीयेत. आणि जर हे सापडले आणि यांना यथोचित पद्धतीनं जर याला मार्गक्रमण करता आलं तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीचा उपयोग आहे. नाहीतर काय, चले चल त्या म्हणजे गाडा चलतो चलू द्या आणि गाड्यासोबत नळाची यात्रा घडू द्या, अशा पद्धतीची परिस्थिती तुम्ही या संदर्भात आणू नका. या अशा परिस्थिती आणून सगळ्या लोकशाहीचा आणि कार्यपालिकेचा तुम्ही बट्ट्याबोळ वाजवलाय. त्यामुळं खऱ्या अर्थानं ज्या उपेक्षित आहेत, जे वंचित आहेत, ज्यांना आज खऱ्या अर्थानं कामाची गरज आहे, त्या लोकांना काम द्या, तरच खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रश्नांचा निर्वाळा होईल. परंतु हे निर्वाळा करण्याची मानसिकता तुमच्यात दिसत नाही. फक्त प्रश्न रेंगाळतील कसे, प्रश्न वाढतील कसे आणि आम्हाला मताच्या राजकारण करण्यासाठी किंवा आमच्या सभेमध्ये टाळ्या वाजवण्यासाठी लोकांना मुद्दे हवेत, तुम्हाला मुद्दे हवेत आणि हे मुद्दे तुमच्या आयुष्याचे गुद्दे बनू नये. कारण की परिस्थिती तशी आज प्रत्येकाने आपल्या आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या पद्धतीने केलेला हा विनियोग आज खऱ्या अर्थानं यांची डोळ्यात अश्रू आणतोय आणि त्याच्यात तुम्ही लष्कराच्या भाकरी भाजताय. या लष्कराच्या भाकरी खऱ्या अर्थानं महाग पडणाऱ्या आहेत. पण ह्यासाठी जर खऱ्या अर्थानं तुम्हाला उपाययोजना करायची असती तर राजस्थानीचा प्रश्न खऱ्या अर्थानं निकाली काढला पाहिजे. आज ज्या पद्धतीने दोन व्यावसायिकांनी याचा चार्ज घेऊन फक्त कामापुरतं काम केलं, कारण की त्यांच्या मागच एवढं काम आहे की ते काम सरता सरेना. सर ते म्हणतात ना, सरता सरना आणि उरता उरना, त्या पद्धतीची परिस्थिती झालेल्या आहेत. आणि या परिस्थितीमध्ये जर तुम्ही या पद्धतीची अवस्था करून ठेवली आणि जर तुमच्याकडे एवढं सगळं काही आहे, एवढ्या यंत्रणा तयार आहेत, तर मग त्याच्यातला यंत्रणा वापरा ना.
आज खऱ्या अर्थानं जे दोषी आहेत ते मस्त मजा मारतायत, भले तुमच्या शासनाच्या भाकरी खात असतील, जेलमध्ये राहत असतील, सुरक्षित तरी आहेत ना. आज सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीने रस्त्यावर फिरतोय, ते परिस्थिती एवढी मोठी दिवाळी झाली पण त्यांची दिवाळी अजूनही गोड झालेली नाही, कारण की परिस्थिती तशी आहे ना. होतं ते नव्हतं झालं आणि आज परिस्थिती येऊन पडली की कुणाचं कर्ज काढावं तर द्यायचं कुठून, हा प्रश्न त्यांच्या डोक्यावर आहे. त्यामुळं या सगळे प्रश्न जर निकाली काढायचे असतील आणि सर्व प्रश्नांना मार्गस्थ करायचं असेल तर 100% तुमच्याकडं एक अशा पद्धतीची भूमिका घेऊन की ज्या भूमिकेत सगळ्यांचे कामं होतील त्यासाठी एकच पर्याय आहे, एक सक्षम अधिकारी आणि त्याच्यासोबत असणारा सर्व लवाजमा जर व्यवस्थित तुम्ही जोडला आणि या सगळ्या प्रश्नाला निकाली काढण्यासाठी तुम्ही जर प्रयत्न केले तरच खऱ्या अर्थानं हा तिढा खऱ्या अर्थानं सुटेल, नाहीतर आहे तसं चालणारच आहे आणि तुम्ही चालवणारच आहे. आमचं काम आहे सूचना देणं किंवा आहे त्या प्रश्नाचा मार्ग काढणं, परंतु तुमच्या परिस्थित्या जोपर्यंत तुमच्या मेंदूत घुसणार नाही या गोष्टी, तुम्हाला जोपर्यंत या गोष्टीची झळ लागणार नाही तोपर्यंत तुम्ही या गोष्टी करणार नाही, हे अंतिम सत्य आहे. परंतु या जनतेसाठी, या सर्वसामान्य लोकांसाठी खऱ्या अर्थानं तुमच्या मनात काहीतरी उब असेल ना तर 100% या गोष्टीचा निर्वाळा होईल की या सक्षम अधिकाऱ्याला आणून सर्वसामान्याचे प्रश्न तुम्ही ऐरणीवर आणून ते सोडवताल, एवढीच विनंती साहेब. नमस्कार.